सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे modi sarkar महिलांना प्राधान्य देताना आपल्याला दिसतंय, महिलांसाठी अनेक योजना आणताना modi sarkar आपल्याला दिसतंय, नारी शक्तीचा सन्मान अशा प्रकारचं ह्या सर्वेमध्ये थोडक्यात मला सांगा की महिलांना किती प्राधान्य दिलं गेलंय?
नक्कीच आपण सर्वेमध्ये उद्दिष्ट असं ठेवलं होतं की किमान पन्नास टक्के महिलांपर्यंत आपल्याला जाता आलं पाहिजे, पण आपल्या सर्वेच्या सॅम्पलमध्ये आपण सुमारे चाळीस टक्के महिलांपर्यंत वेगवेगळ्या जात धर्म गटातल्या वेगवेगळ्या आर्थिक उत्पन्न गटातल्या चाळीस टक्के महिलांपर्यंत राज्यभरातल्या सर्व मतदारसंघांमध्ये पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अगदी आपल्यासोबत मुंबई सकाळचे संपादक राहुल गडपाले सर सुद्धा आहेत. गडपाले सर, आपण बघतोय की नकारात्मकता केंद्र सरकारच्या विरोधात एवढी राज्यामध्ये दिसत नाहीये. मग वेगवेगळ्या योजना असतील, राम मंदिराचं उद्घाटन तर आहेच, मात्र वेगवेगळ्या योजना असतील, महिलांसाठी खास करून आणलेल्या योजना असतील किंवा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जे जे शेतकरी सन्मान निधी दिला जातो, या सगळ्यामुळे केंद्राच्या बाबतीत कुठेतरी लोकांच्या मध्ये सकारात्मकता दिसते जी राज्यामध्ये दिसत नाहीये राज्य सरकारच्या बाबतीमध्ये. कसं विश्लेषण कराल सर या सगळ्याचं?
नाही, निश्चितपणे संदीप, तुम्ही ज्या पद्धतीने म्हणताय तर राज्याच्या बाबतीतला विचार जर केला तर मला वाटतं राज्यातल्या ज्या काही सध्या लोकांच्या जनभावना आहेत, राज्य एक प्रकारच्या मला वाटतं भावनिक लाटेवर स्वार झालेलं आहे. राज्यातले जे काही सध्याची परिस्थिती आहे, मगाशी शीतलताईंनी सांगितलं त्याप्रमाणे राज्यामध्ये ज्या पद्धतीच्या दो पद्धतीने दोन प्रादेशिक पक्षांची फूट झाली, ज्या पद्धतीने दोन गट वेगळे झाले, या दोनही पक्षांशी लोकांचं काही प्रमाणात भावनिक नातं होतं आणि त्याच्यामुळे एक प्रकारचं मला वाटतं की ते असं डिस्प्यूट तयार झालं की लोक खूप भावनिकतेने विचार करतात.
हम्म
तिथे राज्य सरकारच्या थेट कामकाजापेक्षा ह्या ज्या सगळ्या तुटाफुटीचं जे सगळं राजकारण झालं, ज्या पद्धतीची तोडफोड झाली, तर ते नैतिकता आणि अनैतिकता याच्यामध्ये लोकांची जास्त मला वाटतं त्या दिशेने लोक जास्त विचार करतात आणि त्याच्यामुळे त्या सगळ्या गोष्टींची जी नाराजी आहे तर ती कोणावर यायला पाहिजे, तर तीच लोकं सत्तेत आत्ताच्या घडीला बसलेली आहेत आणि त्याच्यामुळे त्याची नाराजी त्यांना भोगायला लागते.
हम्म हम्म अगदी
दुसरीकडे विचार जर करायचा झाला केंद्राच्या बाबतीतला तर केंद्राचं जर दोन हजार चौदापासून ते आत्तापर्यंतचं आपण ओव्हरऑल जर सगळी कार्यपद्धती बघितली तर तुम्हाला लक्षात येईल की ही सगळीची सगळी कार्यपद्धती नरेंद्र मोदी या एकाच नावाभोवती कॉन्सन्ट्रेट झालेली आहे आणि त्याचाच परिणाम अजूनही जरी तुम्ही कितीही प्रयत्न केला तर जर तुम्ही राम मंदिराच्या थोडासा आधीचा जर विचार केला असता तर कदाचित ह्या सेंटिमेंट्समध्ये थोडासा बदल दिसला असता किंवा याच्यापेक्षा जास्त ॲग्रेसिव्हली काही प्रमाणात रिझल्ट येऊ शकले असते.
बिलकुल.
पण राम मंदिरानंतर, राम मंदिराच्या उभारणीनंतर आणि त्याचा ज्या पद्धतीने नरेंद्र मोदींनी आणि भाजपने छान पद्धतीने एक इव्हेंट क्रिएट केला, त्या इव्हेंटनंतर मला वाटतं की यात खूप मोठ्या प्रमाणात बीजेपीला त्याचा फायदा झाला आहे आणि तो फायदा त्यांच्या सरकारच्या कामावर परावर्तित होण्यात दिसतोय. लोकांना वाटतंय की आपल्या जे काही मनात होतं, आपल्याला जे काही वाटत होतं ते सगळं काहीतरी पूर्ण झालंय.
अगदी
सो एक जे ते स्वप्न वर्षानुवर्षाचं स्वप्न गेल्या अनेक वर्षांपासून, काही दशकं आपण त्याच्या मागे घालवली, तर ते स्वप्न पूर्ण झालंय आणि ते स्वप्न लोकांच्या मनात एनकॅश करण्याचं काम जे आहे ते नरेंद्र मोदींनी खूप शिताफीने केलंय आणि त्याचा परिणाम मला वाटतं हा सर्वेमध्ये दिसतोय की त्यांची जी बाजू म्हणजे राम मंदिराचा इव्हेंट होण्याच्या आधीची आणि आताची याच्यामध्ये खूप तफावत झालेली आहे.
अगदी अगदी म्हणजे रणनीती यशस्वी होताना दिसते असं म्हटलं तर वावगं ठरणार. आणि यानंतर आपण आपल्यासोबत राजू वाघमारे काँग्रेसचे प्रवक्ते आहेत आणि विश्वास पाठक भाजपचे प्रवक्ते आहेत. पाठकजी, पहिले दोन प्रश्न बघितल्यावर, थोडंसं पहिला प्रश्न बघितल्यावर तुम्हाला आनंदच झाला असेल, कारण केंद्र सरकारच्या बाबतीमध्ये लोकांचा कल थोडासा सकारात्मक दिसतोय. काय हे दोन प्रश्न बघितल्यानंतर केंद्र सरकारच्या कामावर समाधानी असणारे लोक अधिक आपल्याला पाहायला मिळतात, मात्र राज्य सरकारच्या कामाची जर आपण पोचपावती बघायला गेलं तर लोकांच्या मध्ये थोडासा लोकांची जी संख्या आहे समाधानी असणारे कमी दिसते. कसं बघताय याच्याकडे? भाजप या सगळ्याकडे कसं बघताय?
बघा, दोन्ही प्रश्न जरी सेम असले तरी एकाचं जे प्रारूप आहे ते एक लेंदी पेपर तीन तासाची जी परीक्षा असते तसं, आणि दुसरं ऑब्जेक्टिव्ह. जसं मोदीजी हे एकोणीसशे दोन हजार चौदापासून मोदीजी सतत जवळजवळ दहा वर्ष देशाचं नेतृत्व करतात आहे आणि दहा वर्षामधले सातत्यपूर्ण ज्या कामगिरी आहे आणि मोदीजी एक केंद्रस्थानी अशी एक व्यवस्था आहे.
हम्म
आणि दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये हे केवळ दोन सव्वा दोन वर्षाचं सरकार आहे जिकडे एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार, देवेंद्रजी फडणवीस असं तिघांचं कलेक्टिव्ह लिडरशिप आहे. त्यामुळे दोन वर्षाचा पिरियड कलेक्टिव्ह लिडरशिप आणि तिकडे दहा वर्षाचा सलग पिरियड आणि एकमेव असं म्हणजे ज्याला म्हणतात की सेंट्रलाइज लिडरशिप.
हम्म हम्म
त्यामुळे हे जे कंपॅरिझन आहे पूर्णपणे बरोबर नाही.
हम्म
आता महाराष्ट्राचा विषय असा आहे की महाराष्ट्रामध्ये जेव्हा हे एकनाथ शिंदेचं सरकार आलं त्या दोन अडीच वर्ष त्याच्या पूर्वी उद्धव ठाकरेंच्या सरकारने अतिशय महाराष्ट्राला पूर्णतः एका म्हणतात की स्टँड स्टील पोझिशनला आणून ठेवलेलं होतं.
हम्म
सगळे कामं बंद झाले होते. जसं आपल्याला बुलेट ट्रेन अहमदाबाद ते मुंबई होणं होतं, परमिशन दिल्याने काम थांबवलं. समृद्धी महामार्गाचं काम थांबवून टाकलं, मेट्रो रेल्वे थांबवून टाकलं, कोस्टल रेल्वे थांबवून टाकलं. अशा अनेक योजना होत्या. जलयुक्त शिवार होतं ते थांबवून दिलं. त्यामुळे त्यांनी फक्त चालू असलेल्या चांगल्या योजना बंद करणं याच्यावर त्यांचा भर होता. त्यामुळे त्या निगेटिव्हिटीमधनं पॉझिटिव्हमध्ये यायला महाराष्ट्राला थोडा वेळ लागणार आहे, लागतो आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर असं येत असेल. राहिला प्रश्न दिल्लीचा, तर दिल्लीमध्ये जनता पूर्णपणे खुश आहे, कारण मोदी सरकारने जे जे वादे केले, ज्या ज्या घोषणा केल्या त्या पूर्णपणे लागू होतात आहे. मग ऐंशी कोटी जनतेला अन्न
अगदी पाठक सर, पाठक सर यामधले एक थोडंसं तुम्हाला मी सांगतो की केंद्र सरकारच्या कामावर चाळीस टक्के लोक समाधानी असले तरी समाधानी नसलेले चव्वेचाळीस टक्के आहेत, हे पण तुम्ही विश्लेषण करताना लक्षात घ्या किंवा तुमचा तुमची बाजू मांडताना लक्षात घ्या.
नाही. मग मी आता तुमच्या सर्वेवरच थोडं शंका निर्माण करतो, कारण आता लवकरच लोकसभा इलेक्शन येणार आहे, तुम्हाला ते कळणार आहे. आताच तीन राज्यांचे इलेक्शन देखील झाले. ज्या प्रकारे भारतीय जनता पार्टीला पन्नास टक्क्याच्या वर मतदान झालं आणि भारतीय जनता पार्टीला निवडून दिलं, त्यामुळे तुमचं सर्वे पूर्णपणे बरोबर आहे असं तुम्ही देखील म्हणू नका.